आज आपण आलोय कराड उत्तरचे माजी शिवसेना तालुका प्रमुख माननीय विनायकराव भोसले यांच्याकडे. तर दोन शब्द त्यांना आपण त्यांच्यासोबत बोलूया. काका नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आजपर्यंत गेली 15 वर्ष झालं कराड उत्तर आणि कराड संपूर्ण तालुक्यात शिवसेनेचे एक सक्रिय कार्यकर्ते म्हणून आणि पदाधिकारी म्हणून काम करत होता. या कारकिर्दीत तुम्हाला कराड उत्तरच्या विषयी तुम्हाला आलेले वाईट आणि चांगले अनुभव आणि कराड उत्तरच्या व्यथा दोन शब्दात व्यक्त करा.
पहिल्यांदा मी तुम्हाला असं सांगेन की मी 15 वर्ष नाही तर मला ज्या वेळेला कळायला लागलं तेव्हापासून मी बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक म्हणून मी कामाला लागलो. आणि सुरुवातीला मी विद्यार्थी सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मी काम केलं. नंतरच्या काळात मी 2014 नंतर मी शिवसेनेचा तालुका प्रमुख झालो. तालुका प्रमुख झाल्यानंतर माझ्याकडं पाली जिल्हा परिषद गट, उंब्रज जिल्हा परिषद गट, कोपर्डे आणि मसूर असे चार जिल्हा परिषद गटामध्ये मी काम करत होतो. हे काम करत असताना मला एक निदर्शनास आढळून आलं की आपण नदीच्या कडेला राहतो, परंतु आपली गावं दुष्काळामध्ये आहेत. ही विद्यमान आमदाराला आजपर्यंत लक्षात नाही आलं. ज्या वेळेला शिवसेनेची 96ला शिवसेना भाजप युतीची सत्ता आली त्यावेळेला 99ला हणबरवाडी धनगरवाडी योजना मंजूर केली, परंतु 4-6 महिन्यामध्ये सरकार गेलं आणि ती योजना पूर्णत्वास गेली नाही. त्यावेळचा त्या योजनेचा आराखडा तयार करताना 16 कोटी हणबरवाडी, 16 कोटी धनगरवाडी अशा दोन योजना 32 कोटीच्या होत्या. आज त्याच योजना 500 कोटीवर जाऊन पोचल्या. त्यानंतर जे हे सरकार काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार आलं त्या सरकारनं एकही पाईप, एकही तार तिथं किंवा कनेक्शन तिथं त्यांनी ओढलं गेलं नाही आणि पूर्णपणे 15 वर्ष हा दुष्काळ कराड उत्तरचा भाग सोसत राहिला. हे लक्षात आल्यानंतर 2014ला त्यावेळेला मी तालुका प्रमुख झालो. त्यानंतर सत्ता आली शिवसेना भाजप युतीची. त्यानंतर ह्या कामाला खरं तर वेग आला. मी तालुका प्रमुख झाल्यानंतर मी 3.5 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला होता त्यावेळेला आणि कामाला गती द्यायला चालू केली. आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेला आता ते सरकार गेलं आणि नंतर महायुतीचं सरकार आलं, ह्या सरकारनं परत त्याला अजून गती दिली आणि आज ते काम पूर्णत्वास गेले. म्हणून मी आज शिवसेना ठाकरे गटाचा असून तरी सुद्धा मी आज माननीय मनोज दादा घोरपडे यांचं काम करतोय, एवढं मी तुम्हाला सांगेन.
तुम्ही जसं ठाकरे गटात असून मनोजदादांचं काम करताय, तसे अंतर्गत नाराज असणारे बरेच कार्यकर्ते आम्ही पाहतोय, ते देखील इकडे मनोजदादांच्या सोबत काम करायला लागलेले आहेत आणि त्यांचा मनोजदादांसाठी खूप मोठा सपोर्ट आहे. त्यामुळे तुमचा बऱ्यापैकी शिवसेनेचा ठाकरे गट हा फुटला असं तुम्हाला नाही वाटत?
मी असं म्हणणार नाही. मी आजही ठाकरे गटातच आहे, कालही होतो आणि उद्याही असेल. मला एक तुम्हाला सांगायचं आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की हा निष्क्रिय आमदार आहे, ह्या आमदारला घरी बसवलं पाहिजे. याचं कारण असं, 25 वर्ष हिने आमदारकी भोगून हिने ह्या जर मसूर पूर्व भागात हे पाणी आणू शकले नाहीत, एखादा हे रोजगार उपलब्ध करू शकले नाहीत. इवन ह्यांच्या संस्था आहेत ज्या सह्याद्री सहकारी साखर कारखाना, ह्या संस्थेमध्ये सुद्धा आज 8,000, 9,000, 10,000, 12,000 असे कामगारांना पगार आहेत की त्यांची रोजी रोटी सुद्धा तिथं भागू शकत नाही. काय काय कामगार अक्षरशः 12,000च्या नोकरीवरती रिटायरमेंट त्यांनी घेतली, ते परमनंट सुद्धा झाले नाहीत. ज्या संस्था आहेत त्या संस्थामध्ये सुद्धा त्यांना पगार देता नाही आला, ते नवीन रोजगार हे काय देणार आहेत? म्हणून आम्ही एक होतकरू आमदार, नवीन आमदाराला एक बळ द्यायचं म्हणून आम्ही आज त्यांच्याबरोबर आहे.
आता जस्ट 2 दिवसापूर्वी उमरमध्ये आपले नितीन बानुगडे पाटील आणि बाळासाहेब पाटील यांची आपल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये आपल्या शिवसैनिकांनी बऱ्याचशाच व्यथा मांडल्या की महाविकास आघाडी ही आपल्या पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता काम करत आहे. त्या बाळासाहेब पाटलांनी सांगितलं आम्ही तुम्हाला सोबत घेऊ, पण यानंतर या घटनेला 4 दिवस झाले, पण त्यानंतर अजून देखील आपले कार्यकर्ते त्यांच्यासोबत कुठेही फिरताना दिसत नाही किंवा त्यांनी बोललेलं दिसत नाही, बोलवलेलं. ह्याविषयी तुमचं काय मत आहे? म्हणजे बाळासाहेब पाटलांना आपले कार्यकर्ते नको आहेत तर त्यांना सोबत घेऊन काम करायला नाही का त्यांचा इगो पुढे येतोय?
बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला. खऱ्या अर्थानं 2.5 वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्या सरकारमध्ये बाळा कसलंही काम केलं नाही की त्या गावात गेल्यानंतर समजा मी करोडी गावामध्ये राहतो, माझ्या गावात आल्यानंतर तो शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, त्याला बोलवा, त्याचे काय काम आहेत का विचारा, किंवा त्याने एखादं काम दिलेलं आपण झालंय का, आपण केलंय का, त्याने काय आपल्याकडे काम मागितलंय का, असे एकदाही त्यांनी 2.5 वर्षामध्ये विचारपूस केली नाही. त्यामुळे शिवसैनिक त्यांच्यावर प्रचंडपणे नाराज आहे. आणि परवाच्या मिटिंगमध्ये तर एका शिवसैनिकाने त्यांना थेट प्रश्न विचारला की तुम्हाला आज निवडणूक आहे म्हणून तुम्हाला शिवसेना आठवत्या, तुम्ही ज्या वेळेला सत्तेत होता 2.5 वर्ष त्यावेळी तुम्हाला एकही शिवसैनिक दिसणार नाही, का आम्ही तुमचं काम करावं? खऱ्या अर्थानं हा शिवसैनिकांचा प्रश्न आहे.
तर मी हा एक मुद्दा मांडला बरोबर आहे. ॲक्च्युली त्यांनी जी काही कामं केल्या, तर त्यांनी जे बॅनरबाजीच्या काही मध्यंतरी बातम्या चालू होत्या, त्या बॅनरबाजीमध्ये त्यांनी आपले शिवसेनेचे शिवसेना प्रमुख आणि माजी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांचे फोटो लावण्यात त्यांनी टाळाटाळ केली किंवा ते फोटो लावले गेले, यामुळे पण बऱ्यापैकी ह्या शिवसैनिक मोठ्या प्रमाणात नाराज आहे.
खऱ्या अर्थानं हे नुसतं हितच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा ठाकरे गटाचा उमेदवार सातारा तालुक्यातून उभा आहे. त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटानं अशी भूमिका घेतल्या की आम्ही शिवसेनेला मतदान करणार नाही, आम्ही नोटाला मतदान करू पण आम्ही त्यांना मतदान करणार नाही. दुसरा उमेदवार आहे पाटण तालुक्यामध्ये. पाटण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटानं तिथं अपक्ष उमेदवार उभा केला आहे. तिथं महाविकास आघाडी म्हणून हर्षद कदम लढतायत, तिथं सुद्धा ते आम्हाला मदत करत नाहीत. मग ते जर आम्हाला मदत सातारा तालुक्यात करणार नाही, पाटण तालुक्यात करणार नाही, तर मग आम्ही जिल्ह्यात त्यांना मदत करावी का, त्यांनी अपेक्षा ठेवावी? म्हणून सातारा जिल्ह्यातले सर्व शिवसैनिक जिथं जिथं महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तिथं तिथं कुठेही काम करणार नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष असं समजा तुम्ही.
आता याबरोबर आता गेली 25 वर्ष झालं बाळासाहेब पाटील आमदार आहेत, पालकमंत्री, त्यांनी विविध मंत्रिपदं उपभोगली आणि आता ते म्हणतात की मला 5 वर्ष काम करण्याची सध्या. मग त्यांनी 25 वर्षात काय केलं आणि काय नाही आणि आता 5 वर्षात ते काय करणार आहेत याविषयी तुम्ही काय बोलू शकता?
म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की ह्यांना कामं करायची नाहीत. ह्यांना जनता ह्यांच्या मागं आतापर्यंत बिनकामाची जनता त्यांच्याबरोबर होती. आता ती पिढी गेलेली आहे, आता नवीन दुसरी पिढी आलेली आहे, त्यांना कामं पाहिजेत, म्हणून कामाचा माणूस पाहिजे. म्हणून मनोज दादा घोरपडे कराड उत्तरचे विद्यमान आमदार होणार हे तुम्हाला आज सांगतो. म्हणून हे आज रात्रंदिवस पळायला लागले.
आता पायाखालची वाळू सरकलेली आहे, कारण मनोज दादांना प्रत्येक गावातून लोक बोलत आहेत की तुम्ही आमच्याकडे या, आमच्या गावात व्हिजिट करा, आमच्या गावात भेट द्या. आजपर्यंत इतिहास असा होता की त्या उमेदवारानं त्यांच्या मागं लागायचं आणि मी येतो म्हणून सांगायचं. आता चित्र बदललंय की आता उमेदवाराला लोक बोलवतात. म्हणजे बाळासाहेबांपेक्षा मनोजदादा पाटलांचं काम कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे का नाही?
लोकांना परिवर्तन पाहिजे. लोक आता परिवर्तनाच्या दिशेनं चालले, त्यामुळे लोकांचा प्रतिसाद मोठा आहे. लोकांना जाऊन भेटावं लागत होतं, आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आज लोक वाट बघत बसले त्यांची, कवा येतात आमच्याकडं, आम्हाला तुमचं काम करायचं आहे, आम्हाला तुम्हाला निवडून द्यायचं आहे, तुम्हाला आमच्या कराड उत्तरचा लोकप्रतिनिधी आम्हाला विधानसभेत पाठवायचा आहे, तुम्ही आमच्याकडे, आमची खदखद आहे की तुम्ही जाऊन आमच्या कराड उत्तरचा विकास जो 25 वर्ष जो रखडलाय, जो बॅकलॉग तो आम्हाला भरून काढायचा आहे, म्हणून ही लोक वाट बघतायत त्यांची.
आता तुम्ही इकडे मनोजदादांचं काम करताय, तर तुमच्या भागातून लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून बऱ्याचशाच महिलांना, भगिनींना त्याचा फायदा झाला. काही कॉलेजच्या सुशिक्षित मुली होत्या, त्यांना परिस्थिती नव्हती, त्यांना शिक्षण घेता येत नव्हतं, या माध्यमातून त्यांना मोफत शिक्षणाचीही सोय झाली. त्यामुळे त्यांचा कल सध्या जास्त कोणाकडे आहे तुमच्या भागातून?
महिलांचा साहजिकच जो मनोजदादा घोरपडे यांना समर्थन दिसतंय, त्यांच्या खात्यावरती तर पैसे आलेलेच आहेत, त्यांना सक्षम बनवण्याचं कामही त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं सगळ्या लाडक्या बहिणी ह्या मनोजदादा घोरपडे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहतील हा मला पण विश्वास आहे आणि तुम्हालाही सांगतो.
तर सरासरी तुम्ही आपल्या कराड उत्तरमधून मनोजदादांना किती लीड मिळेल असा एक अंदाज व्यक्त करू शकता काय?
मनोजदादा हे निवडून तर येणारच आहेत, पण मी एवढा मोठा नाही मी तुम्हाला लीड सांगू शकेन, पण एक नक्की तुम्हाला सांगतो की विजय पक्का आहे आणि विजय हा चांगल्या मताधिक्यानं होतील एवढं मी या ठिकाणी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. धन्यवाद.